वाव, किती छान असं वातावरण झालंय बा, सुंदर. इतकं सुंदर सुंदर वातावरण झालेलं आहे संध्याकाळचं. साडेपाच वाजलेले आहेत आत्ता आणि म्हणून मला तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं हा व्ह्यू आणि हे निसर्गरम्य वातावरण, आणि म्हटलं इथंच थांबून तुमच्याशी थोडा वेळ गप्पा माराव्या. तर अशी बसली होती मी मस्त निवांत. आज जो काही मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला ना, तर त्याच्यासाठी पण खूप सगळ्यांना म्हणजे इतक्या आवडल्या ना साड्या, पण मग एक जो पिंक कलर आहे तो सगळ्यांना खूप जास्त आवडतो आहे आणि तो आउट ऑफ स्टॉक झालेला आहे आता सध्या. बाकीचे कलर आहेत, तर बुकिंग चालू आहे अजूनसुद्धा. आणि जर तुम्ही पाहिली नसेल ती रील किंवा ते शॉर्ट व्हिडिओ बांधणीचे साडीचे मी जे टाकलेले आहेत, तर ते जाऊन बघा आणि तुम्हाला पण कुठला कलर आवडत असेल तर ते नक्की बुक करा. तर म्हटलं चला आज फक्त निवांत तुमच्याशी बोलू आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स आलेल्या आहेत, ज्या ताईंचं खूप दिवसापूर्वी मला विचारलं गेलेलं होतं, तर त्या ताईंना म्हटलं चला सांगूया की कुठले फेशियल चांगले आहेत बुवा हिवाळ्यासाठी, कुठलं क्लीनअप चांगलं आहे. तर मग त्यांच्यासाठी म्हटलं चला आज आहे ना फक्त निवांत तुमच्यासोबत गप्पा मारते आणि ते सगळे तुमच्या ज्या काही कमेंट्स आलेल्या आहेत त्याच्यावर मग आजचा व्हिडिओ राहणार आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे थोडंसं मस्तपैकी सूर्य असा मावळतोय तिकडं आणि सूर्याचं जे लाल लाल उजळ आहे ना ते उजळ सगळीकडे पसरलेलं आहे आणि त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओमध्ये तुम्हाला रेडिश असं म्हणजे दिसत असेल. पण मग मला तिथं आवडतं इथं बसून बोलायला, म्हणून मग मी इथं बसूनच बोलणार आहे तुमच्यासोबत. तर हां, कुठले कुठले फेशियल छान आहेत हिवाळ्यासाठी तर ते सांगते मी तुम्हाला. एक आहे जे जास्त प्राईस पण नाही त्याची आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल मार्केटमध्ये, ते आहे ब्रायडल ग्लो. तर आता फेशियल किट माझे जे ते पार्लरमध्ये आहेत, नंतर मी फोटोज घेऊन साईडला व्हिडिओ एडिटिंगच्या वेळेला साईडला तुम्हाला इथं लावून देईल आणि ते फोटोज तुम्हाला शेअर करेल किंवा मग नाव इथं स्क्रीनवर मी देऊन देईल तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला ते म्हणजे परचेस करायच्या वेळेला जेव्हा जाल तुम्ही शॉपवर वगैरे तेव्हा व्यवस्थित तुम्हाला ते नाव वगैरे राहिलं तर मग आपल्याला घेता येतं यासाठी. तर आहे पहिलं फेशियल जे आहे ते आहे ब्रायडल ग्लो आणि त्याच्यामध्ये एक पूर्ण किट असतं, त्याच्यामध्ये एक एक पाऊच असे वेगवेगळे येतात. त्या पाऊचमध्ये सहा प्रकारचे किंवा पाच प्रकारचे असे आपण म्हणतो ना त्याला स्टेप्स असतात आणि त्या स्टेप्सनुसार आपल्याला ते फेशियल करायचं असतं. आणि All Skin Type असतं ते, म्हणजे तुमची ड्राय स्किन असो, कॉम्बिनेशन स्किन असो किंवा ऑइली स्किन असो, असं ऑल स्किनला ते सूट होऊन जातं.
तर त्याच्यानंतर आहे दुसरं फेशियल आहे शार्ली शाईनचं, ते पण खूप छान आहे. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे फ्लेवर पण आहेत. त्याच्यामध्ये वाईन आहे, डिटाय आहे, डायमंड आहे, गोल्ड आहे, तर ते सगळे खूप छान आहेत. आणि जास्त करून हिवाळ्यामध्ये आपण आहे ना पर्ल्सचं किंवा मग आपण म्हणतो ना डायमंडचं हे करायचं. डिटॅन पण चांगलं असतं, पण मग डिटॅन जास्त करून आपण उन्हाळ्यामध्ये करतो, पण मग तरी हिवाळ्यामध्ये आपली स्किन काही वेळेला काळवंडली जाते ना, तर त्याच्यासाठी पण छान येते. <coughs> आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पण आहे ना किती पाच प्रकारचे आपल्याला हे येतात, छोटे छोटे डब्या येतात. आणि ह्या फेशियलमध्ये सुद्धा आहे ना पाच स्टेप्स असतात, तर मग ते ते पण खूप छान आहे. रिझनेबल रेटमध्ये आपल्याला ते मार्केटमध्ये मिळून जातं. त्याच्यानंतर तीन नंबरचं फेशियल जे आहे ते लोटसचं, लोटसचं जे फेशियल आहे ना ते पण हिवाळ्यासाठी खूप छान आहे. म्हणजे मस्त आपण म्हणतो ना स्किन अशी ग्लोईंग होते त्याच्याने. आणि मेन म्हणजे करण्यावर पण आहे बरं, आपण फेशियल कसं करतो, कुणाकडून करतो त्याच्यावर पण डिपेंड आहे. खूप काही जास्त जोरजोरात घासायला पण नाही लागत, व्यवस्थित स्टेप्स छान करावे लागतात. जे काही प्रेशर पॉईंट असतात आपलेवाले ते व्यवस्थित दाबले गेले पाहिजे आणि त्याच्यानंतर पण स्किनमध्ये ग्लो येतो. असं म्हणजे जे असतात ते व्यवस्थित आपण करायचं. ज्याला व्यवस्थित पूर्ण प्रॉपर फेशियल जमत असेल त्याच्याकडूनच करा, नाहीतर मग आपण कसं घरगुती बरेच जण म्हणजे करणारे असतात त्यांच्याकडे पण जातो आणि मग ते केल्यानंतर मग पाहिजे तसा ग्लो पण येत नाही, पाहिजे तसं रिलॅक्स पण वाटत नाही. फेशियल केल्यानंतर आपलं बऱ्याच जणांचं असं पण म्हणणं असतं की एकदम डायरेक्ट कायापालट व्हायला पाहिजे बुवा, एकदम गोरं दिसायला लागलं लागायला पाहिजे असं म्हणून. तसं नसतं. एक नॉर्मल आपला जो स्किन टोन असतो किंवा जी स्किनची पोत असते आपली ती फक्त सुधारते फेशियल झाल्यानंतर. आणि समजा तुम्ही सोबत ब्लीच वगैरे करत असाल तर मग एखादा शेड ते आपलं उजळतं किंवा जी टॅन आलेली असते चेहऱ्यावर ती फक्त क म्हणजे कमी होते. नाहीतर मग आपल्याला असं बऱ्याच जणांना गैरसमज असतो की फेशियल झालं आणि मग आता आपण अचानक मस्त गोरे दिसायला लागून जाऊ किंवा काय, तसं नसतं. फक्त जी काही टॅनिंग असते ती रिमूव्ह होते. आणि दुसरी एक गोष्ट, जो काही चेहऱ्यावर आपला निस्तेजपणा आलेला असतो वगैरे, त्याच्या फेशियल केल्यामुळे छान मसाज होतो वगैरे, मग त्याच्यामुळे कसं स्किन छान ग्लो करते. आणि स्पेशली तीस तीशी क्रॉस केल्यानंतर, तीस वय वय क्रॉस केल्यानंतर, सॉरी स्पेशली तीसी क्रॉस केल्यानंतर आपल्याला फेशियलची गरज असते. साधारण अठ्ठावीस दिवसामध्ये फेशियल झालं पाहिजे, म्हणजे महिन्याभरात एकदा फेशियल झालंच पाहिजे. आणि जर क्लीनअप करत असाल तुम्ही तर पंधरा दिवसाला क्लीनअप करायला पाहिजे, जेणेकरून चेहऱ्यावरची जी डेड स्किन असते, जे काही म्हणजे बॅड हे असतात ते सगळे क्लीन होऊन जातं. सगळं तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, तर एवढं काही मला डीपली सांगायचं काही काम नाही असं मला वाटतं.
आणि त्याच्यानंतर एक खूप कॉस्टली आहे ते फेशियल, जर तुम्हाला एवढं कोणी देत असेल पार्लरमध्ये कोणी, तर ते म्हणजे आहे ओ थ्री प्रोफेशनल. त्याच्यामध्ये तर टेन स्टेप असतात आणि ते इतकं छान आहे ते फेशियल, तर खूप छान. फक्त आहे ना ते खूप कॉस्टली आहे, त्याच्यामुळे जास्त करून ते ब्रायडललाच आपण वापरत असतो. आणि जर कोणी म्हणजे सजेस्ट करत असेल किंवा म्हणजे पेड करत असेल तेवढं पेमेंट, तर मग त्यांना आपण करू शकतो ओ थ्रीचं. तर एवढे बेस्ट जे मी माझ्या पार्लरमध्ये वापरते, अजून आहेत पण मी जे वापरते आणि ज्याचा मला अनुभव आहे असे फेशियल किट मी तुम्हाला सांगितले आणि ते तुम्ही मार्केटमधून आणू शकता. ठीक आहे. तर आणि हो, ज्या ताईंनी मला फेशियल किटसाठी कमेंट केली होती त्यांनी मला आधी पण विचारलेलं होतं की बुवा डायमंडचं चांगलं आहे का काय, असं काहीतरी विचारलं होतं त्यांनी मला आणि मी त्यांना हो ताई असं रिप्लाय केलेला आहे. त्याच्या आधी पण त्यांनी काहीतरी कमेंट केलेली होती तेव्हा पण मी त्यांना रिप्लाय दिलेला आहे. फक्त ही जी कमेंट आहे ना फेशियल किट कुठलं वापरावं हिवाळ्यासाठी, ह्यासाठी माझा त्यांना रिप्लाय दिला गेला नाही आणि मला याच्यासाठीच दिला नाही कारण मला असं प्रॉपर नॉलेज सांगायचं होतं त्यांना. तर कधी कधी कमेंट्सला उत्तर द्यायला थोडंफार लेट होतं, तर ते तुम्ही प्लीज समजून घेत जा, कारण माझं फक्त यूट्यूब चालवते मी असं नाही आहे, माझ्या मागे दुसऱ्या पण खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, पण माझ्या लक्षात असतात तुम्ही काय कमेंट्स केलेल्या आहेत त्या आणि मी त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगत असते बऱ्याचशा वेळेला. मी जेव्हा पार्लरचे कामं करते त्यावेळेला पण मी बोललेली आहे मागच्या दोन तीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये की फेशियल कुठलं चांगलं आहे वगैरे, एक दोन तीन किटचं नाव मी सांगितलं होतं तेव्हा, आणि मला असं वाटलं की तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल, म्हटलं की हिवाळ्यात हे फेशियल चांगलं असतं असं मी तुम्हाला बोलली होती बोलता बोलता, पण ठीक आहे तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल म्हणून मग तुम्ही असं म्हणताय की कमेंट्सला उत्तरं देत नाही असं म्हणून. तसं नाही ताई, मी देते सगळ्यांच्या कमेंट्सला. आणि दुसरी गोष्ट अशी की इतक्या सगळ्या जणांच्या तुमच्या कमेंट्स येतात आणि तुम्हाला असं वाटतं की आजच्या व्हिडिओला एवढ्याच कमेंट्स आहेत त्याला उत्तर दिले नाही, तसं नसतं. जे मागचे व्हिडिओ आहेत ना त्यांना पण मला कमेंट्स आजपर्यंत येत असतात, त्यांना पण मला रिप्लाय द्याय द्यायचे असतात, ज्या कमेंट्स तुम्हाला नाही दिसत असं असतं असतं. तर ठीक आहे, असो. तर मला वाटतं की आजचा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल, छोटासा व्हिडिओ होता आणि अजून मला कमेंट्सवर व्हिडिओ घ्यायचा होता पण आता अंधार पडण्यात आलं <laughs> त्याच्यामुळे पहा तुम्ही अंधारा दिसताय आणि जाऊ दे मग बोलू आपण नंतर. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि मला आशा आहे तुम्हाला आवडलाच असेल आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.